नमस्ते दर्शक हो, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला. ही सगळी पाची मंदिरं जी आहेत, एकूण सहा मंदिरं इथे आहेत, त्यातलं शिवपंचायतन आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागे एका चौथऱ्यावरती ही सगळी मंदिरं बांधलेली आहेत. जमिनीपासून काही फूट उंच एक चौथरा बेस बनवलेला आहे आणि त्या बेसवरती ही सगळी मंदिरं केलेली आहेत. माझ्या उजव्या हाताला जर तुम्ही बघितलं तर ह्या बाजूला गणपतीचं मंदिर आपल्याला दिसतं. त्याच्या मागच्या बाजूचा जो कोपरा आहे तिकडे सूर्यदेवाचं मंदिर आहे. आत्ता तुम्हाला स्क्रीनवरती दिसणार नाही, पण हे गणपतीचं मंदिर आपल्याला दिसतं. आणि डाव्या बाजूला जर तुम्ही माझ्या बघितलं तर ह्या बाजूला इथे विष्णूचं मंदिर आहे आणि या विष्णूच्या मंदिराच्या मागच्या कोपऱ्यामध्ये एकदम सूर्यदेवाचं मंदिर आहे. त्या दोन्ही मंदिरांच्या मध्यभागी एक शंकराचं अजून एक मंदिर आहे आणि नंदी मंडप सुद्धा ह्या बाजूला आहे. या शिवपंचायतनापैकी उजव्या बाजूला असलेल्या गणपतीच्या मंदिराच्या मागे असलेलं पार्वती मातेचं मंदिर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर दर्शक हो, मागच्या चलचित्रामध्ये आपण गोंदेश्वर मंदिर इथल्या शिवपंचायतनामधलं गणपतीचं मंदिर बघितलं होतं. आता आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण माझ्या मागे असलेलं पार्वती मातेचं मंदिर बघणार आहोत. हे मंदिर अतिशय छोटंसं आहे आणि छोटासाच व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा ही तुम्हाला नम्र विनंती आहे. चला आपण पार्वती मातेचं मंदिर बघायला आरंभ करूयात. जसं आपण गणेश मंदिराचा प्रवेश मंडप बघितला होता तसाच प्रवेश मंडप इथे पार्वती मातेच्या मंदिराला सुद्धा केलेला आहे आणि त्याला सुद्धा चार स्तंभ आहेत आणि चार स्तंभांवरती उभं असलेलं प्रवेश मंडप आपल्याला इथे दिसतो. या स्तंभांवरती सुद्धा सुंदर नक्षीकाम आपल्याला केलेलं दिसतं. हे सुद्धा शुष्क सांधा पद्धतीने केलेलं बांधकाम आहे. प्रवेश मंडपामध्ये सुद्धा अनेक कीर्तिमुखं आपल्याला चारी बाजूला कोरलेली दिसतात, जी आत्ता तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहेत. ही चारी बाजूनी कोरलेली शिल कीर्तिमुखं आहेत आणि त्याच्या खाली असलेलं सुंदर वेलीबुट्टीचं बा नक्षीकाम आपल्याला बघायला मिळतं. प्रत्येक खांबावरती सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. आता अर्थात ते जीर्ण झालेलं आहे, पण तरीसुद्धा बरंच काही बघण्यासारखं इथं शिल्लक आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता कीर्तिमुख तुम्हाला कोरलेलं दिसेल. अशी कीर्तिमुखं शेकडोनी हजारोनी या मंदिरामध्ये आपल्याला बघायला मिळतात. इथे ह्या बाजूला जो कट्टा दिसतोय, मगाशी आपण बघितलेलं होतं त्या त्याप्रमाणे त्याच्या समोरचा कट्टा आपल्याला तुटलेला दिसतो, पण तरीसुद्धा बघण्यासारखं बरंच काही या पार्वती मातेच्या मंदिरामध्ये आहे. आता आपण पार्वती मातेच्या मंदिराच्या प्रवेश मंडपाचं असलेलं छत बघत आहोत किंवा बघणार आहोत. त्याच्यापूर्वी छत बघण्यापूर्वी इथे सुंदर फुलं कोरलेली आपल्याला दिसत आहेत. समोरच्या बाजूला असलेली कीर्तिमुखांची मालिका आपण बघितली. आता वरचं छत बघा, जशी इथल्या मंदिर संकुलांमध्ये असलेली अन्य मंदिरांमध्ये असलेली छत आहेत, सुंदर नक्षीकाम केलेली कमळं कोरलेली, काळ्या पाषाणामध्ये कोरलेली कमळं आपल्याला बघितली बघायला मिळाली होती. तसंच सुंदर नक्षीकाम इथल्या प्रवेश मंडपाच्या पार्वती मातेच्या प्रवेश मंडपाच्या शिखरावरचं नक्षीकाम आत्ता आपण बघत आहोत. आता आपण मुख्य पार्वती मातेचं जे गर्भगृहाचं प्रवेशद्वार आहे ते थोडंसं बघूयात. इथे जर तुम्ही वरच्या बाजूला बघितलं, मागच्या चलचित्रामध्ये आपण गणपतीच्या मंदिराच्या वरच्या बाजूला असलेली शिल्प जी होती ती जीर्ण झालेली होती, पण इथे बऱ्यापैकी चांगल्या अवस्थेमध्ये असलेली शिल्प आपल्याला प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूला पाच शिल्प देवदेवतांची, विभिन्न देवदेवतांची शिल्प आपल्याला इथे वरच्या बाजूला बघायला मिळतात. हा मधल्या बाजूचं जर बघितलं, हे नक्षीकाम सगळ्या मंदिरांमध्ये, इथल्या बाजूच्या छोट्या मंदिरांमध्ये सगळीकडे समान आहे आणि काळ्या पाषाणामध्ये केलेलं हे सुद्धा नक्षीकाम आहे. त्याच्या खाली जर आपण इथे मध्यभागी बघितलं तर इथे नेहमीप्रमाणे ललाट्या बिंबामध्ये गणेशजी आपल्याला दिसतात किंवा गणपतीचं दर्शन आपल्याला इथे होतं. आणि याच्या या मंदिराच्या द्वारशाखा आता आपण बघूयात आणि द्वारशाखेवरती सुद्धा केलेलं सुंदर नक्षीकाम या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. खाली चार द्वारपाल आहेत, त्यामुळे इथे चार द्वारशाखा आपल्याला बघायला मिळतात. चारही द्वारशाखांवरती अत्यंत सुंदर नक्षीकाम केलेलं या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. सगळ्यात डाव्या बाजूची बाहेरची जी द्वारशाखा आहे त्याच्यावरती आपल्याला विभिन्न शिल्प छोट्या छोट्या आकाराची कोरलेली दिसतात. काही व्याल शिल्प आहेत आणि काही वेगवेगळ्या मानवांची सुद्धा शिल्प या बाहेरच्या द्वारशाखेमध्ये आहेत. त्याच्या खाली जर आपण बघितलं तर खाली आपल्याला द्वारपाल दिसतात. बाकी मंदिरांमध्ये आपण जसे बघितले होते तसेच द्वारपाल इथे सुद्धा आहेत. मध्यभागी असलेला विष्णू आहे आणि बाजूला असलेले अन्य देवदेव अन्य द्वारपाल इथे किंवा द्वारपालिका आपल्याला बघायला मिळतात. त्यांच्यावरती असलेले नागाचे फणे, इथे आपल्याला नागाचा फणा एक क्लिअर कट ओळखू येतो आहे. आणि हे द्वारपाल डाव्या बाजूचे आहेत, तसेच द्वारपाल उजव्या बाजूला मध्यभागी हा दोन नंबरला विष्णू आहे आणि दोन द्वारपालिका आहेत आणि या बाजूला एक द्वारपाल चौरी घेऊन उभा राहिलेला आहे. सगळ्यात उजव्या बाजूचा जो द्वारपाल आहे त्याच्या खांद्यावरती चामड्याची पिशवी आपल्याला दिसते आहे. अशी चामड्याची पिशवी घेतलेला जो द्वारपाल असतो त्याला प्रतिहारी असं म्हटलं जातं. आणि हा प्रतिहारी आपण कोपेश्वराच्या खिद्रापूरच्या मंदिरामध्ये बघितलेला होता आणि भैरवनाथ मंदिर किकली त्या मंदिरामध्ये सुद्धा आपण असा प्रतिहारी बघितलेला होता. मंदिराच्या सेवेसाठी लागणारं जे पाणी असतं ते पाणी यापूर्वी चामड्याच्या पिशवीमध्ये भरून आणलं जात असा असायचं. त्याचं प्रतीक म्हणून हे प्रतिहारीचं शिल्प काही मंदिरांमध्ये आपल्याला बघायला मिळतं. मधली द्वारपालिका जर आपण बघितली तर तिच्या हातामध्ये चौरी आहे आणि तिच्या अंगावरती असलेले सुंदर दागिने, तिचं वस्त्र, वस्त्रावरचं नक्षीकाम, तिच्या पायाची बोटंसुद्धा अतिशय सुंदर पद्धतीने कोरलेली आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. आता हे आपण द्वारपाल बघितले, मुख्य पार्वती मातेच्या मंदिराचे प्रवेशद्वाराचे द्वारपाल आपण बघितले. आता या मंदिराचा प्रवेशद्वाराचा उंबरठा आपण बघत आहोत. इथेही आपण बघितलं तर दोन कीर्तिमुख आपल्याला दोन बाजूला कोरलेली दिसतात. जरी पार्वती मातेचं मंदिर असलं तरी इथे उंबरठ्यावरती दोन कीर्तिमुख आहेत आणि खाली समोर दगडी रांगोळी केलेली आपल्याला दिसते. आता आपण मुख्य गर्भगृहामध्ये जाऊन पार्वती मातेचं दर्शन घेऊयात. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. उदयोस्तु जगदंब उदयोस्तु जगदंब उदयोस्तु जगदंब. आता आपण ही सुंदर मूर्ती बघूयात. या पार्वती मातेची ही मूर्ती आहे. इथे लिहिलेलं सुद्धा आहे पार्वती_माता_मंदिर म्हणून, पण महिषासुर मर्दिनीच्या स्वरूपात असलेली पार्वती_माता इथे आपल्याला दर्शनासाठी बघायला मिळते. इथे तुम्ही बघू शकता तिच्या उजव्या हातामध्ये तलवार दिसते आहे, जी आपल्याला क्लिअर कट ओळखू येते आहे. डाव्या हातामध्ये तिच्या ढाल दाखवलेली आहे, या हातात ढाल आहे. या उजव्या हातामध्ये तिच्या त्रिशूल आहे आणि खाली महिष राक्षस आहे. म्हणजे महिष राक्षसाचा वध करताना दाख आपण अनेक ठिकाणी महिषासुर मर्दिनीचं शिल्प बघितलेलं आहे. तशीच महिषासुर मर्दिनी पार्वती मातेच्या स्वरूपात या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. खाली महिषाचे चार पाय आपल्याला क्लिअर कट ओळखू येतात. सुंदर पार्वती मातेचं म्हणजेच महिषासुर मर्दिनीचं दर्शन आपल्याला इथे होतं. आता आपण पार्वती मातेच्या गर्भगृहाचं छत बघत आहोत. या पार्वती मातेच्या गर्भगृहाच्या छताला सुद्धा त्रिकोणी पाषाण एकमेकावर एक ठेवून शुष्क सांधा पद्धतीचं बांधकाम केलेलं आपल्याला या, या ठिकाणी बघायला मिळतं. आणि सगळ्यात वरती जर बघितलं तर शिखराच्या खाली म्हणजे मन गर्भगृहाच्या छताला सुंदर प्रोजेक्शनमध्ये कोरलेलं म्हणजे थ्री डी टाईपचं शिल्प कमळाचं आपल्याला या ठिकाणी केलेलं बघायला मिळतं, जे आता आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. सुंदर पार्वती मातेच्या मंदिरातलं छत आपण आता बघत आहोत. तर दर्शक हो, सिन्नरच्या गोंदेश्वर मंदिरातील पार्वती मातेच्या मंदिराचा प्रवेश मंडप बघितला आपण. त्याच्यानंतर गर्भगृहामध्ये जाऊन पार्वती मातेचं म्हणजेच महिषासुर मर्दिनीचं दर्शन आतमध्ये जाऊन आपण घेतलं. आता आपल्याला हे छोटंसं मंदिर पार्वती मातेचं मंदिर बाहेरनं कसं दिसतंय ते बघायचं आहे. तर चला बाहेरनं मंदिर बघूयात. तर दर्शक हो, पार्वती मातेचं मंदिर इथल्या शिवपंचायतनापैकी असलेलं पार्वती मातेचं मंदिर आता आपण बाहेरनं बघत आहोत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, हा मंदिराचा बाहेरचा भाग आहे. हा प्रवेश मंडप आत्ता आपण आतमध्ये जाऊन बघितला होता. प्रवेश मंडपाचे स्तंभ आपण आतमध्ये जाऊन बघितले होते. प्रवेश मंडपाच्या वरती जर तुम्ही बघितलं तर प्रवेश मंडपाला सुद्धा एक शिखर केलेलं आहे. हे सुद्धा भूमीच्या पद्धतीचं शिखर आहे आणि त्या शिखरावरती सुद्धा अत्यंत सुंदर नक्षीकाम केलेलं आहे, जे आत्ता तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. हे प्रवेश मंडपाचं शिखर आणि त्याच्या मागे असलेलं मुख्य गर्भगृहाचं शिखर, हे दोन्ही शिखरं या छोट्याशा पार्वती मातेच्या मंदिराला सुद्धा वेगळी आहेत. आता जे तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय हे मुख्य पार्वती मातेच्या गर्भगृहाचं असलेलं शिखर दिसतंय, भूमीच्या पद्धतीचं शिखर. आणि त्याच्यावरचं शिल्पकाम जे आहे ते जर आपण बारकाईने बघितलं तर आश्चर्याने आपण थक्क होऊन जातो. हे इतकं सुंदर शिल्पकाम आणि एवढ्या मोठ्या प्रचंड आकारामध्ये हे शिल्पकाम करायला किती कष्ट करावे लागले असतील आपल्या पूर्वजांना. या शिखराचं वजन किती असेल, ते वजन पेलणारे दगड खालच्या भागातले असले पाहिजेत. शुष्क सांधा पद्धतीचं बांधकाम आहे आणि तरीसुद्धा इतकं सुंदर शिखर वरती उभं करण्यात आलेलं आहे. आणि हे आपल्या भारताचं सौंदर्य आहे आणि वैभव आहे, हे बघायला आपण आलं पाहिजे. आता तुम्ही हा मधला पट्टा जरा बघा. या मधल्या पट्ट्यामध्ये जर आपण बघितलं तर इथे सुंदर गणपतीचं शिल्प आपल्याला कोरलेलं दिसतंय. हे मध्यभागामध्ये असलेलं गणपतीचं शिल्प आहे.
छोट्याशा देवकोष्ठकामध्ये असलेला गणपती आपल्याला दिसतो आणि त्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला मध्यभागी सगळ्या फुलांच्या मालिका केलेल्या दिसतात, फुलं कोरलेली दिसतात आणि छोट्या छोट्या आकाराची कीर्तिमुखं आणि अनेक प्रकारची शिल्प आणि अनेक प्रकारची फुलं आपल्याला या संपूर्ण देवळावरती मंदिराच्या तिन्ही बाजूनी केलेली बघायला मिळतात. आता तुम्ही थोडंसं खालच्या बाजूला इथे बघा, एकावर एक दगड ठेवून बांधण्यात आलेलं हे बांधकाम करण्यात आलेलं आहे. खालचा दगड सगळ्यात मोठा आहे, त्याच्यापेक्षा त्याला थोडा छोटा, वरचा त्याच्यापेक्षा थोडा छोटा. आणि हे कॉर्नर्स तुम्ही बघा नाईंटी डिग्रीमध्ये किंवा कोण्यामध्ये नव्वद अंशामध्ये किती सुंदर नक्षीकाम किंवा कोरीवकाम पाषाणामध्ये करून हे सगळं लावलेलं आहे. आणि हे जे शेप आहेत हे मंदिराच्या तिन्ही बाजूनी समान दिसणारे आहेत, म्हणजे आपल्या पूर्वजांनी केलेले कष्ट, आपल्यासाठी केलेले कष्ट आपल्याला ह्या ठिकाणी बघायला मिळतात. आता आपण मंदिर मागच्या बाजूनी कसं दिसतंय ते खाली जाऊन बघूयात. आता आपण मागच्या दोन चलचित्रांमध्ये बघितलेलं होतं किंवा उल्लेख केलेला होता, तोच उल्लेख मी पुन्हा एकदा इथे करतो. हे शिवपंचायतन म्हणजेच मंदिर संकुल आहे. इथे पंचायतनामधली पाच मंदिरं आहेत, त्याशिवाय आणखी एक शिवाचं मंदिर इथे आहे आणि शिवाय एक नंदी मंडप आहे. हे सगळी मंदिर संकुल जे आहे हे सगळं एका चौथऱ्यावरती बनवलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता जवळपास सहा फूट उं उंचीचा एक चौथरा किंवा प्लॅटफॉर्म बनवलेला आहे आणि या प्लॅटफॉर्मवरती आधारावरती हे सगळं वरती मंदिर संकुल उभं केलेलं आहे. आत्ता जे आपण बघत आहोत हे पार्वती मातेच्या मंदिराची मागची बाजू इथे आपण बघत आहोत. इथे तुम्ही मध्यभागी बघू शकता एक नर्तिका कोरलेली आपल्याला दिसते. तिच्या हा हाताखाली एक बालकसुद्धा कोरलेला आपल्याला दिसतोय. थोडंसं जीर्ण झालेलं शिल्प आहे, पण बऱ्यापैकी ओळखू येणारी शिल्प ह्या मंदिरावरती सुद्धा शिल्लक आहेत. त्याच्यावरती केलेलं सुंदर नक्षीकाम मध्यभागी आपल्याला इथे बघायला मिळतं. आणि ह्या देवकोष्टकाच्या दोन्ही बाजूला जर तुम्ही बघितलं तर दोन्ही बाजूला सुंदर प्रकारची फुलं आपल्याला इथे आणि तिथे कोरलेली दिसतात. ही फुलं मंदिराच्या तिन्ही बाजूनी मधल्या पट्ट्यामध्ये केलेली आहेत आणि त्याच्यावरती असणारं भूमिज पद्धतीचं शिखर आणि मंदिरावरती असलेलं किंवा शिखरावरती असलेलं सुंदर नक्षीकाम या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. आपण ह्या शिल्पकामाकडे जर व्यवस्थित बघितलं तर आपण आश्चर्याने थक्क होऊन जातो. म्हणजे तुम्ही सुद्धा आत्ता आश्चर्याने चकित झाला असाल किंवा थक्क झाला असाल, इतकं सुंदर हे नक्षीकाम आपल्याला ह्या ठिकाणी बघायला मिळतं. बोलता बोलता आता आपण मंदिराच्या उजव्या बाजूला आलेलो आहोत. पार्वती मातेची उजवी बाजू आपण बघत आहोत, पार्वती मातेच्या मंदिराची. इथे तुम्ही बघू शकता आतमध्ये पार्वती मातेला केलेल्या अभिषेकाचं तीर्थ बाहेर येण्यासाठी इथे सुद्धा पूर्वीच्या कालावधीमध्ये मकरमुख असावं, जे आता भग्न अवस्थेमध्ये अर्ध इथून तुटलेलं आहे. पण जसं आपण इथल्या शंकराच्या मंदिराला किंवा महादेवाच्या मंदिराला बघितलं होतं मकरमुख, तसंच मकरमुख या ठिकाणी असावं, जे आता भग्न झालेलं आहे. तीर्थ ह्या ठिकाणाहून बाहेर येतं आणि ह्याच्यावरती सुद्धा ह्या बाजूला सुद्धा एक शिल्प कोरलेलं आहे. कुठल्या तरी देवतेचं शिल्प आहे, कारण चार हात दिसत आहेत त्याला, पण जीर्ण झालेलं असल्यामुळं कोणत्या देवतेचं शिल्प आहे ते ओळखू येत नाहीये. त्याच्या दोन्ही बाजूला असलेल्या फुलांचं मधल्या पट्ट्यामध्ये केलेलं बांधकाम, किंवा शिल्पकाम, त्याच्यावरती असलेलं छताचा एक थर आणि त्याच्या सगळ्यात वरती जर तुम्ही बघितलं तर सुंदर निमुळतं होत होत जाणारं शिखर आपल्याला वरच्या बाजूला बघायला मिळतं. अतिशय सुंदर शिल्पकाम, पुन्हा एकदा उल्लेख करतो, थक्क करून सोडणारं शिल्पकाम आपल्याला या पार्वती मातेच्या मंदिरामध्ये बघायला मिळतं. तर दर्शक हो, शिवपंचायतनापैकी पार्वती मातेचं म्हणजेच महिषासूर मर्दिनीचं छोटंसं पण अतिशय सुंदर असलेलं मंदिर आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितलं. तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो की गोंदेश्वर मंदिराच्या आमच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तिथले सर्व व्हिडिओ बघा. या मन या मंदिर संकुलामधील सर्व व्हिडिओ आपल्याला त्या प्लेलिस्टमध्ये बघायला मिळतील, त्यामुळे त्या गोंदेश्वर मंदिर नावाच्या प्लेलिस्टचा नक्की वापर करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, एक छोटीशी कॉमेंट नक्की करा. आमच्या चॅनलला अजून जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा, ही तुम्हाला नम्र विनंती आहे. चला तर मग पुढच्या सूर्यदेवाच्या मंदिरामध्ये पुढच्या चलचित्रामध्ये भेटूयात. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.